नमस्कार, Kitchen House Recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण बेसन आणि खोबऱ्यापासून कसे एकदम साधे आणि सोपे मोदक बनवणार आहे, तर पाहूया ते कसे बनवतात. तर इथे तुम्ही बघू शकता आपण बेसन आणि नारळाचे खिसचे असे एकदम छान असे मोदक बनवून दाखवणार आहे. तर इथे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, इथे आपण खोबऱ्याचं खीस घेतलेला आहे, इथे दूध घेतलेलं आहे आणि इथे आपण हे जे डेकोरेशन करणार आहे मोदकसाठी, इथे आपण थोडेसे काजू घेतलेले आहेत आणि हे पिस्ता, थोडंसं खसखस घेतलेलं आहे आणि हे असे केशर आहे. इथे आपण अर्धी वाटी साखर घेतली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण मंद आचेवरती गॅस छान असं पॅन गरम करून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेणार आहे. तुम्हाला जर तुपाचा कमी जास्ती वापर करायचा असेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. तर इथे मी छोटे 2 चमचे टाकलेले आहेत. तूप छान असं एकदम विरघळलेलं आहे, त्यामध्ये आपण बेसन घालून घेणार आहे. बेसन छान असं आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. एकदम छान असा हलकासा कलर येईपर्यंत आणि कच्चेपणा घालवायचा आहे आपल्याला बेसनचा. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं आता बेसन भाजून झालेलं आहे. आपण मंद आचेवरतीच हे करून घेतलेलं आहे, बेसन छान असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण दूध गरम करून घेतलं होतं, हे थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. आता हे टाकून घ्यायचं आहे बेसन पिठामध्ये आपल्याला. ह्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, छान असं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे, दूधही छान प्रकारे मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये आपण 1 वाटी आता साखर टाकून घेत आहे, म्हणजे अर्धी वाटी आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आता हेही सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हेही छान असं मिक्स करून घ्यायचं.
तर इथे तुम्ही बघू शकता साखर ही आपली छान प्रकारे विरघळलेली आहे आणि छान असं आपलं मिश्रण तयारही झालेलं आहे. आता आपण हे तव्यात एकदम असं साईडला सुटत आहे आणि आपण एकदम मंद आचेवरतीच हे करत आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये खीस खोबरं टाकून घेणार आहे. जे खिसलेलं खोबरं असतं ते रेडीमेड भेटतं दुकानामध्ये. तर आता आपण हे टाकून घेऊया. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मोदक तुम्हीही घरी नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही आवडतील आणि एकदम छान असे होतात झटपट. हे छान आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं मिश्रण मोदकसाठी तयार झालेलं आहे. तुम्हाला जर खसखस टाकायचं असेल तेही तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर एकदम छान असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे थंड करून ह्याचे मोदक बनवून घेणार आहे. थोडंसं थंड करायचं आपल्याला, जास्ती थंड करायचं नाहीये. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. तर इथे आपण आता एक साईडला चमचाभर तूप घेणार आहे. हे तूप आपण थोडं थोडंसं असं साशाला लावून घेणार आहे, जेणेकरून आपले मोदक छान असे सुटले जातील, चिपकणार नाही किंवा असं छान असं येतील. इथे आपण थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेणार आहे. एकदम छान असे दिसतात मोदक आपले. इथे आपण अशा प्रकारे थोडं थोडंसं असं हे मोदक बनवून घेण्यासाठी ठेवत आहोत. हे असं आता अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता असं आपण हे भरून घ्यायचं आहे मोदकच्या साशामध्ये छान असं. त्यानंतर इथे आपण हलकंसं अशा हात असं करून घेणार आहे, जेणेकरून छान असा आपला मोदकचा आकार तयार होईल. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा आपला मोदक तयार झालेला आहे, एकदम मस्त असा. तर इथे तुम्ही बघू शकता आपण अशाच प्रकारे सर्व मोदक बनवून घेणार आहे. छान असे एकदम खाण्यालाही तितकेच चविष्ट आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले इथे मोदक खाण्यासाठी तयार झालेले आहेत, एकदम चविष्ट आणि एकदम छान असे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.